ईश्वरपूर नगर परिषदेसाठी अत्यंत चुरशीने निवडणूक पार पडत आहे. निवडणुकीच्या निमित्ताने राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून ईश्वरपूर शहरात भव्य रॅली काढण्यात आली. आमदार जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली ईश्वरपूर शहरातून पदयात्रा काढण्यात आली. शहरातल्या सर्व प्रभागांमधून ही भव्य दिव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांसह हजारो कार्यकर्ते या पदयात्रेत सहभागी झाले होते. या निवडणुकीच्या निमित्ताने राष्ट्रवादी शरद पवार पक्षाविरुद्ध महायुती अशी लढत होत असून जयंत पाटलांच्या विरोधात सर्व विरोधक आणि महायुती ही एकवटली आहे. त्यामुळे जयंत पाटलांच्या प्रतिष्ठेची ही नगर परिषदेची निवडणूक बनली आहे.
उरण ईश्वरपूर शहरामधल्या सामान्य नागरिकांना मागच्या पाच वर्षाची राजवट पसंत नव्हती आणि त्यानंतरच्या प्रशासकीय कामातही राजवटीने प्रचंड हस्तक्षेप त्या नेत्यांनी केला. त्यामुळे या शहरातल्या ज्या चालू योजना होत्या त्या त्यांना पूर्ण केल्या नाहीत. जे चालू होतं ते बंद पाडण्याचं श्रेय या युतीतल्या सगळ्या नेत्यांना जातं आणि म्हणून उरण ईश्वरपूर शहराला परिवर्तन करण्याची इच्छा दिसते आणि त्यामुळे आम्हाला प्रचंड प्रतिसाद मिळतोय.
एकीकडे पाहताय तर तुम्ही एकीकडे तुम्ही स्वतः अं, विकास आघाडीचा तुम्ही अं, तंबू हे केलेला आहे, मात्र तुमच्या विरोधात सगळे अं, विरोधक एकत्र आलेले आहेत आणि तुमच्या विरोधात अं, सभा त्यांनी घेत आहेत. कसं वाटतंय या संदर्भात?
वाटायचा प्रश्न नाही, ते नेहमीच विरोधात असतात, त्यामुळं त्याबद्दल काही विशेष फरक वाटत नाही. नेहमीच नगरपालिकेच्या निवडणुकात इस्लामपूर, आष्टा या दोन्ही शहरामध्ये, उरण ईश्वरपूर आणि आष्टा या दोन्ही शहरामध्ये आम्ही नेहमीच विकासाची कामं करण्यात पुढाकार आज नाही अनेक वर्षापासून घेतोय. त्यामुळं ज्यांचे वेगळे वेगळे इंटरेस्ट आहेत त्यांच्या ताब्यात मागच्या वेळी नगरपालिका दिल्यावर जनतेला पश्चाताप होतोय आणि म्हणून यावेळी चांगलं परिवर्तन होईल असं चित्र आहे.
उद्या मुख्यमंत्र्यांची सुद्धा सभा.